पोळा सणानिमित्त बैल धुत असताना विद्युत शॉक लागून तरुणाचा दुर्दैवी मृत्यू. जालन्यातील धावेडी येथील घटना. ऐन सणासुदीत जाधव कुटुंबियांवर कोसळला दुःखाचा डोंगर. घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त. पोळा सणानिमित्त गावालगत असलेल्या ओढ्यावर बैल धुत असताना विद्युत शॉक लागून एकाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दिनांक सोमवार रोजी सकाळी दोन वाजल्याच्या सुमारास उघडकीस आली आहे. विठ्ठल देवीदास जाधव असं मयत व्यक्तीचं नाव आहे. jalna तालुक्यातील धावेडी गावामध्ये राहणारे विठ्ठल जाधव हे बैलपोळा सणानिमित्त बैल धुण्यासाठी जवळच असलेल्या ओढ्यावर गेले होते. ओढ्यावरील पाण्यात विद्युत प्रवाह उतरला होता. त्या पाण्याचा स्पर्श झाल्याने विठ्ठल यांना शॉक लागला, त्यामुळे ते खाली पडले. परिसरातील नागरिकांनी त्यांना तत्काळ jalna येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी हलवले, परंतु डॉक्टरांनी त्यास तपासून मृत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच तालुका jalna पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी यांनी रुग्णालयात भेट देऊन घटनेचा तपशील घेतला. दुपारी तीन वाजण्याच्या सुमारास पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदनासाठी पाठवलाय. पुढील तपास तालुका पोलीस करत आहेत. दरम्यान ऐन सणासुदीत जाधव परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला असून या घटनेनं परिसरात हळहळ व्यक्त केली जाते.